हाताचा तळवा आणि पायाचा तळवा या दोन्ही स्किनला होणारा एक सोरायसिस आहे, त्याला म्हणतात Palmoplantar Psoriasis. आता हा जो सोरायसिस असतो ना, हा बरोबर हाताला आणि पायांच्या तळव्यांना होतो. कसा काय ते लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण आपली त्वचा बघतो त्यावेळेला लक्षात घ्या, आपली इकडची ही त्वचा आहे आणि ही त्वचा आहे, तशीच पायाची त्वचा आणि पायाच्या तळव्यांची त्वचा, या दोन्हीमध्ये काय फरक आहे विचार करा. सगळ्यात मोठा फरक म्हणजे या ठिकाणी केस येत नाहीत, ना पायांच्या तळव्यांना केस येतात ना इथे केस येतात. तर या दोन्ही त्वचेमध्ये केसांचे फॉलिकल्स हे नसतात, केसांची जी मुळं असतात ती नसतात. या ठिकाणी स्वेदग्रंथी जास्त प्रमाणामध्ये असतात. तर ज्या वेळेला याच दोन त्वचेंना सोरायसिस होतो त्याला म्हणतात Palmoplantar Psoriasis. तर आज या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की हा Palmoplantar Psoriasis का होतो, कशामुळे होतो आणि याच्यासाठी उपाय काय करायचा, हे सगळं जाणून आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, पुणे, दादर आणि नेरूळ, नवी मुंबई या ठिकाणी आहे. तर आता एक लक्षात घ्या की आपली हाताची त्वचा आणि पायाची त्वचा ज्या वेळेला आपल्याला भीती वाटते, ज्या वेळेला आपल्याला राग येतो, ज्या वेळेला आपण दुखी होतो, अशा वेळेला आपल्या हातांना पायांना घाम येतो. लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण एखादं माउंटन चढत असतो किंवा ट्रेकिंगला जात असतो, डोंगर चढत असतो, त्यावेळेला सुद्धा आपल्या हाताला आणि पायाला बऱ्याच वेळेला घाम येत असतो. म्हणजे ज्या वेळेला आपण थकतो, ज्या वेळेला जास्त काम करतो, जास्त घाबरतो, मग ते शारीरिक आपण जास्त काम करू किंवा मानसिक जास्त काम करू, हातांना आणि पायाला घाम हा येतोच येतो. तर ज्या वेळेला आपल्याला स्ट्रेस जास्त येतं त्यावेळेला हा जो प्रकार असतो Palmoplantar Psoriasis हा वाढण्याची शक्यता असते. अनेक वेळेला स्त्रियांमध्ये, विशेष करून गृहिणींमध्ये हा प्रकार जास्त करून दिसतो. का तर गृहिणींमध्ये घाई गडबड करण्याची सवय एक जास्त प्रमाणामध्ये दिसून येते. कारण सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर घाई गडबडीत डबा करणं, वेळेवरती डबा करून मुलांना देणं, फॅमिलीचं जेवण तयार करून ठेवणं आणि त्याच्यानंतर ताबडतोब कामावरती पण जाणं. तर अशा वेळेला या घाई गडबडीमुळे सुद्धा या सोरायसिसमध्ये स्ट्रेस वाढतो आणि हा सोरायसिस होण्याची शक्यता असते. तर लक्षात घ्या, या सोरायसिसमध्ये आयुर्वेदामध्ये दोन प्रकार बघायला मिळतात. एक म्हणजे कफवातज आणि दुसरा म्हणजे पित्त कफज. आता कफवातज मध्ये काय होतं तर बघा, हा भाग आहे, या ठिकाणी त्वचा एकदम खडबडीत होऊन जाते, थोडासा उबवटा येतो आणि त्या ठिकाणी रुक्षता खूप जास्त प्रमाणात वाढते. एखाद्याचा जर Palmoplantar Psoriasisच्या रुग्णाचा जर आपण हात हातामध्ये घेतला तर तो एकदम असा खडबडीत लागतो आणि खडबडीत लागतो, पण त्या ठिकाणी खाज पण भरपूर प्रमाणामध्ये असते, इचिंग पण बऱ्यापैकी जास्त असते. तर अशा वेळेला जो सोरायसिस असतो तो असतो कफ वात सोरायसिस. दुसऱ्या बाजूला कफ पित्त सोरायसिस मध्ये काय होतं, तर या वेळेला या ठिकाणी याच हातामध्ये भेगा पडतात, पायांना भेगा पडतात, हाताला भेगा पडतात आणि त्यातून कधी कधी रक्त पण स्रावतं आणि त्या ठिकाणी पेन पण होत असतं. आपल्या नखाची जी मुळं असतात ती नखाची मुळं पण सुजतात, अक्षरशः नखावरती हात जरी लावला तरी ते दुखतात, जळजळ होत असते. तर हे असतं कफपित्तमुळे. तर अशा प्रकारे हा सोरायसिस होत असतो. आणि हा सोरायसिस होण्याच्या मागचं कारण कुठेतरी आपलं पोट सुद्धा असतं. सोरायसिस जो आजार आहे ना, त्या आजाराचं मुख्य जर मूळ विचाराल तर ते पोट आहे, पण त्याचं व्यक्तस्थान विचाराल तर ते म्हणजे त्वचा आहे. रेअर कंडिशन मध्ये या सोरायसिस मध्ये सिक्रेशन सुद्धा होत असतात, त्यावेळेला त्याची तीव्रता थोडी जास्त असते. मित्रांनो, तर याचा उपाय कसा करायचा, तर याचा उपाय अतिशय सोपा आहे. तो म्हणजे आपल्याला आंतरिक आणि बाह्य दोन्ही बाजूने याचा उपाय करावा लागतो. बाह्य उपचार जे असतात ते याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळवून देतात. त्यामधला मी तुम्हाला एक सोपा उपाय सांगतो, तो म्हणजे शतधौत घृत. 100 वेळा धुतलेलं जे तूप असतं ते म्हणजे शतधौत घृत. तर शतधौत घृत आणि एरंड तेल असे दोन्हीही सममात्रेमध्ये एकत्र करून जर तुम्ही या सोरायसिस वरती लावला आणि तो वारंवार लावत राहिला तर त्याचा फायदा बऱ्यापैकी चांगला होऊ शकतो. म्हणजे सोरायसिस कमी होण्यासाठी तुम्हाला मदतही होऊ शकते. दुसरा उपाय, ज्येष्ठमधाचं तेल असतं, ते तेल आणि शतधौत घृत हे एकत्र करून जर तुम्ही लावलं तरी सुद्धा याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. एरंड तेल आणि शतधौत घृत हे कफवातज कंडिशन मध्ये आपण वापरू शकतो आणि ज्येष्ठमध तेल आणि शतधौत हे पित्त कफज कंडिशन मध्ये आपण वापरू शकतो. त्याचबरोबर जर हाच प्रकार जास्त प्रमाणात असेल आणि लवकर कमी करायचा असेल तर आपल्याला एक उपाय करायला लागतो, तो म्हणजे इथे जो जाडपणा असतो किंवा जो रुक्षता जास्त प्रमाणात असते तर त्याला बाह्य उपचार करून त्याच्यामध्ये मृदूपणा आणणं गरजेचं असतं. आणि हा मृदूपणा वारंवार अवगाह स्वेद म्हणून जो प्रकार असतो तो केल्याने होतो. अवगाह स्वेद म्हणजे काय, जसं आपण टब बाथ करतो ना, तसंच हाताचा आणि पायांचा टब बाथ. आता हा कशामध्ये करणार, तर आपल्या घरी जी परात असते ती परात घेऊन त्याच्यामध्ये पाय ठेवणं आणि त्याच्यामध्ये हात ठेवणं. मग त्या हात ठेवतो आपण कशामध्ये ठेवायचं, तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये एरंड तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये खोबरेल तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही शतधौत घृताचा सुद्धा वापर करू शकता. हाताला आणि पायाला शतधौत घृताचा लेप करून मग या तूप आणि तेल जे आपण घेतलेलं आहे, तूप, एरंड तेल आणि खोबरेल तेल, त्यामध्ये आपले हात पूर्णपणे बुडवून ठेवायचे. इथपर्यंत हात बुडले पाहिजेत अशा प्रकारे ते बुडवून ठेवायचे आणि त्याचबरोबर पाय सुद्धा तसेच बुडवून ठेवायचे आणि हे 15 मिनिट करावं. शक्यतो हे रात्रीच्या वेळेला करावं. असं केल्याने हाताची जी स्किन असते ना ती एकदम अशी मृदू व्हायला लागते आणि हळूहळू त्याचा जो हार्ड पार्ट असतो तो सॉफ्ट व्हायला लागतो. आणि त्याचबरोबर ओरली औषधं अशी घ्यायची की ज्याच्याने तो सोरायसिस कमी होऊन जाईल आणि हे दोन्ही उपचार ज्यावेळेला आपण एकत्र करू त्यावेळेला हा सोरायसिस कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर पंचकर्मामध्ये या ठिकाणी आपण विरेचन नावाचं जे पंचकर्म असतं ते या ठिकाणी करणं थोडं उपयुक्त पडतं. समजा जर हाच त्रास वसंत ऋतूमध्ये झालेला असेल तर त्यासाठी आपण वमन कर्म करतो. वमन कर्म म्हणजे उलटी वाटे शरीरातले दोष बाहेर काढणं आणि विरेचन म्हणजे संडासाच्या वाटेतून दोष बाहेर काढणं. आता एक लक्षात घ्या, या ठिकाणी स्ट्रेस वाढला तरी सुद्धा हा प्रकार वाढू शकतो. तर त्यासाठी तुमचं स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील. ते म्हणजे जसं की एखादा खेळ खेळणं, व्यायाम करणं, त्याचबरोबर आपला छंद जोपासणं, असे काही उपाय साईड बाय साईड जर तुम्ही करत राहिलात तर याच्यावरती फरक पडायला खरंच फायदा होतो. हे जे उपचार मी तुम्हाला सांगितले ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने जर केला तर लवकर फरक पडेल. स्वतःच घरी उपाय करत बसला तर बऱ्याच वेळेला हा त्रास वाढत जातो, कारण सोरायसिस हा जो आजार आहे हा घरगुती उपायांनी कमी होण्यातला नाही आहे. घरगुती उपाय यांनी जर हा कमी झाला तर समजा तुमचं दैवच खूप चांगलं आहे त्यामुळे ते कमी झालेलं आहे, पण हा त्रास बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. पण हा ऑटो इम्युन असल्या कारणाने शरीरामध्ये आपल्याला काही असे बदल घडवून आणावे लागतात की हा त्रास परत परत होणार नाही, मगच तो होऊ शकतो. आणि या आजारामध्ये माझ्या अनुभवानुसार वारंवार आपल्याला विरेचन, वमन हे कर्म जे असतात ते योग्य वेळ बघून करावे लागतात, तेव्हा जाऊन कुठे हा त्रास कमी होऊ लागतो. यामध्ये विशेष करून शेवटला मी जाताना सांगेन की पित्त आणि कफ या दोघांमुळे जो सोरायसिस होतो त्यामध्ये हाताला भरपूर भेगा जातात आणि भरपूर पेन व्हायला लागतं. नखांची जी मुळं असतात तिथे सूज येते आणि त्यांना हात जरी लावला तरी त्रास होतो आणि कुठलीही गोष्ट पकडायला जरी गेलं तर ती पकडता पण येत नाही, एवढं या ठिकाणी पेन असतं. त्यामुळे ज्यावेळेस सुरुवात असेल त्यावेळेस ते अंगावर न काढता ताबडतोब वैद्यांचा सल्ला घेणं किंवा त्वचारोग तज्ज्ञ जे असतात त्यांचा सल्ला घेऊन याच्यावरती उपाय करणं महत्वाचं आहे. तर अशा प्रकारे Palmoplantar Psoriasis होतो आणि त्याचे आपल्याला उपाय करावे लागतात. मित्रांनो, माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा प्रयत्न असतो की तुम्हाला एखादा आजार लवकर समजावा आणि त्याच्यासाठी काय ॲक्शन घ्यायला पाहिजे हे तुम्हाला सांगावं, आणि ती ॲक्शन जर तुम्ही घेतली तर तुम्हाला ताबडतोब आणि कमी आजार असतानाच फायदा होऊ शकतो आणि त्यातून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.